नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे भस्मासुराचा अंत. एका धिप्पाड व शक्तिमान राक्षसानं आपल्याला सिद्धी प्राप्त व्हावी म्हणून भगवान शंकराची तपश्चर्या सुरू केली. खडतर अशा तपश्चर्येनंतर शंकर त्याच्यासमोर प्रकट झाले व त्याला म्हणाले, हे राक्षसा, तू केलेल्या तपश्चर्येवर मी प्रसन्न झालो आहे. तेव्हा तू कोणताही एक वर माग, मी तो तुला देईन. यावर तो तामसी वृत्तीचा राक्षस म्हणाला, हे शंकरा, मी ज्याच्या ज्याच्या मस्तकावर हात ठेवीन त्याचे त्याचे भस्म होऊन जाईल अशी सिद्धी तू मला दे. मला दुसरे तिसरे काही नको. या राक्षसाला आपण हा वर दिला तर तो काय अनर्थ करून सोडील या गोष्टीचा विचार न करता शंकरांनी तथास्तु म्हणून त्याला तो वर दिला व ते तिथून अंतर्धान पावले. परंतु त्या वरामुळं तो राक्षस एवढा उन्मत्त बनला की जो दिसेल व ज्याला त्याला जो नको असेल त्याच्या मस्तकावर हात ठेवून तो त्याचे भस्म करू लागला. जग त्याला भस्मासूर या नावानं ओळखू लागले व त्याचं नुसतं नाव निघालं तरी चळाचळा कापू लागले. एकदा तर भस्मासूर प्रत्यक्ष वर देणाऱ्या शंकराच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना भस्म करण्यासाठी त्यांचा पाठलाग करू लागला. तेव्हा शंकर मदत मागण्यासाठी विष्णूंकडे गेले. सरळ द्वंद्वयुद्धात या भस्मासुरापुढं आपला निभाव लागेलच अशी खात्री न वाटल्याने भगवान विष्णूंनी अत्यंत सुंदर अशा मोहिनी अप्सरेचं रूप घेतलं आणि भस्मासुरासमोर सुंदर नृत्य करायला सुरुवात केली. मोहिनीचं ते अलौकिक रूप पाहून बेभान झालेला भस्मासूर ती नाचेल तसा नाचू लागला व ती हातवारे करी तसे हातवारे देखील करू लागला. आपल्यावर मोहित झालेला भस्मासूर आता पूर्णपणे देहभान हरपून गेला असल्याचे मोहिनीच्या लक्षात आले. मोहिनीचं रूप घेतलेल्या विष्णूंनी आपला हात आपल्या मस्तकावर ठेवला. त्याबरोबर भस्मासुरानेही मोहिनीचे अनुकरण केले आणि आपला हात आपल्या मस्तकावर ठेवला. आपला हात आपल्या मस्तकावर ठेवल्यामुळे स्वतः स्वतःचे भस्म करून घेतले आणि भस्मासुराचा अंत झाला. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.